नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांना घटस्थापनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि शुभेच्छा गटाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक घाटाच्या.
आज तुळजापूरवरनं देवी यायची आहे आपल्या गावात, सगळ्यांच्या गावोगावी ज्योत घेऊन येणार आहेत, बरोबर का?
हा.
आणि आप्पाचं चाललंय इथं चहा प्यायचं नियोजन.
चहा.
बिस्किट खायचं का?
नको.
ठोस खायची का?
मी नाही खात.
पाव खायचं का?
खातच नाही मी ते.
देतो हाय म्हण, चेष्टा करतोय वय.
नाही.
ती कुठे ग ब्रेड कुठे? या बिस्किट द्या आपण. हा
हे कोण आता महिना झाला बघतोय इथं मी.
कुठं काय बोलताय राव आपा?
तिथं. त्या दिवशी बघितला होता मी गेल्या 15 दिवसात.
बर दुसरा काढू का अजून?
कुठे?
हा मग ती कवाच आहे सांगा बरं.
ते बी ह्यातनं ठेवलं असते तो, तिकडं लपून ठेवलं असते.
हा काय बोलताय राव आपा?
कवाचं बिस्किट आहे ती.
हा
कवाच आहे सांग बरं.
कवाच आहे या?
तुम्ही आणलेलं कवाच आहे.
बघ बघ, पोरगी खरं बोलती या.
<laughs>
ऐका.
तर असून द्या मित्रांनो, चला आता मस्तपैकी कोमलचं देवपूजा चाललेली आहे. आणि देवपूजा आज काय कोमलने बघितलं का लय चकाट.
तर आज आणतो मुले आता. आता जायचंय तिथं. किती झाड आणायचं?
काय चकाट?
आज काय नेमकं साडी नवीच घातली, ब्लाऊज नवीच घातलाय.
केशव ए,
आज कोणचा कलर आहे?
इकडं बघ.
पिवळा.
पिवळा.
हम्म.
पिवळा कलर आहे ही.
देवी पिवळं निसून आली काय?
मग काय?
आज देवीचा पिवळा कलर आहे. तर कोमलने
खाडकाव दोन होती का?
धुतलं की सकाळी.
देवी खाडकाव दोन होती, केस वाढी होती.
बघितलं. गप. काय बी म्हणायचं.
नाही नाही, देवी येते ना तशी पांढरं लुगडं नेऊन खाडकाव दोन आपटते, अंग आपटून घेते.
ती बघा त्यात भुगा खायला लागला चमचा घेऊन खावा.
कसं खाताय आपा? आपण बघितलं बिस्किट एक एक बुडवून खात्यात, अवघं गाळ करून खात्यात हा का?
आता हे तो दिलं म्हणून तोंडाला पाणी सुटलंय माझ्या.
हा
धर हे.
आता ती खाऊन टाका, साधळून जातंय, कोण खात नाही ते पोरं बिस्किट.
नाही नाही
मला खायचंय, राहू दे.
धर.
घे मग घे.
असं.
आणि मित्रांनो विषय काय झालाय माहितीये का? पिल्याला आली कणकणी, पिल्या तापलाय. आणि ह्या बघा पिल्या अजून झोपलाय हा. त्याला थंडी ताप सुटलेला आहे आणि सर्दी झाली. आणि रात्री अचानक तुम्हाला सांगतो मी माझं डोकं हातपाय गळाटलं होतं. मी पण तुम्हाला सांगतो जम झालतो, पण खटाखट आता ओके मध्ये. आणि विषय काय आहे आता, कोमल चल की.
या इकडं म्हणू.
काय?
देवपूजाला लय उशीर लागतो. गाणं म्हणायचं ना?
हा?
गाणं.
गाणं दुपारनं म्हण. हा?
मला आवरायचं अजून सामान घ्यायचं.
दुपारनं म्हण, काय नाही अडचण, दुपारनं म्हण. हं?
बर. आता
आता काय नाही विषय. आता विषय तुला सांगतो, सगळं आपावर आहे आता.
काय आता काय?
आपा, ती भात खाऊन घ्या.
हा. कोणता भात?
तुमच्यामुळं केलाय ती भात आणि तुम्ही हे केलंय.
रात्री पाऊस आलता कसं काय?
आणि इकडं काकीचं काय चाललंय मला बघून त्या. आपा आल्या तर घरदार स्वच्छ साफसफाई करण्यासाठी. आणि इकडं आपा ही जाळी का टाकली अशी? काकी, झालं का दोन सारवान?
हाव. होतंय बाबा.
काय करताय?
हे झाडू काढते बघ किती माती निघते. पाठीवर तर माती निघते, तरीच निघाला.
तरी मी ही एकदा मध्ये पाणी मारून धुलत की ही सगळं.
होय, बघ बघ तो किती माती निघली बघ.
मग काकी चालली साफसफाई. काकी आल्या दोन सारवण करण्यासाठी, बरोबर का?
गट बसवाय म्हण.
गट बसवायसाठी दोन सारवण सगळं चाले की त्यात, सगळं चालत त्यात.
हा, सगळं आलं त्यात. नुसतं दोन सारवण म्हणलं मग मग काय गट बसवायची, नुसतं दोन सारवण करायची.
नाही नाही, गट बसवाय दोन सारवण करण्यासाठी आले त्या. सगळं काकींनी भांडी फिंडी सगळी कपडे फिपडे सगळं धुवून ओके मध्ये केलेलं आहे. आणि शेण कशाला आणलंय इकडे? हेच तर सारवायचंय काय?
आज काल शिल्लक राहिले सगळे.
शिल्लक राहिलेलं होय.
म्हणलं आज होईल थोडं थोडं आपलं देवपूजा करताय सारलं तिथं रांगोळी काढली. बघ किती घाण निघते, बघितली का?
तर चालून द्या. हा काय म्हणजे आता ते फुकुटा सगळा त्यात काय तर.
किती घाण निघते. हो.
मी सांगत होतो आपाला, आपा हे झाडा बर का तुम्ही.
लापा कवा झाडायचं.
आपा म्हणलं ते मला नाही जुळत. नुसतं येत्यात आणि जात्यात.
हा, यायचं जायचं.
बघितलं का इकडं काकीने पण सगळं साफसफाई सगळं घरदार स्वच्छ करून ठेवले ती सगळं.
मला बाबा येतो नक्की का?
काय
बरं.
काय आपा काय?
विचारून यायला जा. कष्टात वाऱ्या
हा
आण म्हणतात हिथं असते, हिथनं आण म्हणलं सस्ती असते.
काय आहे तुझं विचार काय आहे नेमका?
कुठं काय विचार?
आपल्या पिल्याला दवाखान्यात न्यायचंय उरक पडदेस तुझं उरक.
सर सर मागे पोरगी बार ही. सर माग भात खाऊन टाकतील माझा. हो इकडं.
कोण?
त्याची काय त्याच्यामुळे तो उभा राहिली तिथं.
भात खायचा आहे दे आपल्याला भात चल.
सर सर माझा भात आहे.
भात खायामुळे एवढं करते काय मी?
मग त्याच्यामुळे पुढं पुढं करते, भाताकडे जाते.
होय.
हा
खाली बस, खाली बस.
घे टोपण तरी म्हणलं भाताकडे का बघते टक?
धर, दे.
हा
दे आपाला.
बळ तर खाईन का मी भात?
अयो, किती भारी भात केला.
मग कशामुळे बघ,
बरं तर खाईन का तू? का खायचे नाही भात कोमल?
मग का का बघते?
हा.
माझा आज उपास आहे.
उपास कावा? उपास संध्याकाळी बसायच्यात घट तेवढं आता खाऊन घ्यायचं काना काना, जेवढं खायचं तेवढं.
<laughs>
हा
तसं नसतं.
किती दिवसाचा उपास धरणार आहे कोमल?
काय किती दिवसाचा उपास धरायचा?
9 दिवसात नवरत्न धरायचं. किती दिवसाचं म्हणजे?
मग चप्पल का घातली होती पायात आता?
आता कुठं घातली बघितली का तुम्ही?
आता मग बघितली की मागा मग.
चप्पल पाळली काय तू?
हा भाकर बी खायची नाही मग,
घालायचे नसते 9 दिवस. दसमी खायची, भाकर कशाला खायचे?
दसमी बी खायची नाही भाकरी.
मग उपाशी मारता का माणसं तुम्ही?
मग उपास कसला असतो? असला असतो काय उपास पोटभर?
उलट तुम्ही मला आणून द्या पाहिजे, मी आंबाबाईचं उपास धरते म्हणून.
हा आंबाबाईचा बघा, आंबाबाई सकाळ सकाळ
मला शाबू फराळीचं.
अयो
चप्पल घातली आणि आंबाबाई
आपा नाही घातली मी चप्पल, उगं डोकं खाऊ नका माझं.
गबस. आणि उपास धरायचा असला तर कडक धरायचा असतो.
कडक कसा चहा पिऊन
पाणी प्यायचं नाही, काय नाही काय नाही, हाय असं बसायचं असतं इथं एका जाग्यावर.
कुठं
नाही तर आंबाबाईची गाणी म्हणत
म्हणायचे की गाणं म्हणायचं
कवा मन भर बघू.
आला का सासू सुनाचं काय ते आपलं सासू सुनच म्हणतोय ते काय सासऱ्याचं सुनच असलं भांडण आणि काय करताय
सासरांचं.
कशाचं भांडण नका.
तुम्ही? आ?
रातचा माझा बस पाऊस आलता म्हणून मी खाय आलो नाही, हीच बसली खाता आता. आणि मग ते उपास आहे मला.
अहो गरम केला बापा.
काय गरम केलाय मला बा.
मला भात नाही खायचा का तुम्ही भांडताय माझ्या
मला
हा मग काय
संग?
मला ते भात.
म्हण भाताकडे बघत होती तू आता?
ते पाणी उतरवायचंय.
पाणी तिकडे राहिलं, भात तिकडे राहिलं, तू भाताकडे बघत होती. तो कसं डोळ्याला पाणी सुटलं आहे का?
नाही सुटणार.
तो
असं कर नका येड्यावानी.
नाही, पाणी दे.
खाऊ का नको आता?
पाणी ते पिऊ नको आहे, पाणी पिऊ नको.
खावा गटा गटा खावा. तो का तुम्ही म्हणला पाणी पिऊ नको, ती म्हणते पाणी पिऊ नको.
कोण म्हणतोय? मग मी का म्हणलं पाणी पिऊ नको?
आपण नाही का होय म्हणला.
माझं उष्ट पाणी.
उष्ट पाणी मग बराबर आहे की तिने खालनं पिले, वरनं पाणी पेत जाय पोरे, कळत नाही होतो आता बारकी फिरकी होई. आ वरनं पाणी पेत जा.
तुझ्या कुठे?
झोपला.
झोपलाय, उठवू नका त्याला.
आ पिल्याला दवाखान्यात न्यायचंय उरक बाया, त्याला दवाखान्यात ना आणू, थंडी ताप सर्दी खोकला. हा
बरोबर का तुमचं माझं बरोबर?
माझं काय उरकायला आता मी शर्ट घातलं की निघणार.
सकाळ सकाळ जायचं.
हा मग कवाचा जाते?
सकाळ सकाळ
नको आहे त्याला इंजेक्शन फिंजेक्शन, गोळ्या औषध पण तेच की काय का होईना गोळ्या औषध हे केले म्हणजे बिनगुरी होईन, दुसरं काय औषध पाणी थोडक्यात हाय तोवर बघितलेलं बरं.
इंजेक्शन देत असतात तुम्ही. छको
तर असून द्या मित्रांनो, चला आज कोमलने मस्तपैकी तुम्हाला सांगतो साडी, आज पहिला दिवस, उद्याच्याला कोणची आहेत का साड्या पण एवढ्या घालाय <laughs> प्रत्येक कलरच्या 9 दिवसाच्या 9. तर असून द्या, चला जसं असन तसं नियोजन करू. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.
तिथं किलो काय.